नमस्कार. राकेशची अवस्था आता अत्यंत वाईट झालेली असते, कारण अर्णवला त्याची खरी लायकी कळाल्यानंतर अर्णवने तर आता राकेशला थेट इशारा दिलेला असतो, पुन्हा जर माझ्या घराबाहेर किंवा माझ्या बहिणीच्या आसपास दिसलास ना तर तुझे दोन्ही हातपाय तोडून इकडं तिकडं फेकून देईन. राकेश स्वतःशी बोलत असतो, अंजली तर हातातून जाईलच, पण ईश्वरीसुद्धा गेली आहे. आता कसंही करून मला अंजलीसमोर हात जोडून तिला इमोशनल ब्लॅकमेल करून पुन्हा एकदा सगळं सेट करावं लागेल. अशातच आता राकेशने थेट राजेश शिर्के यांच्या घराबाहेर जात थेट अंजली अंजली असं ओरडायला सुरुवात केलेली असते. आता तिथे असलेले सिक्युरिटी गार्ड थेट आतमध्ये जाऊन ही माहिती देतात की राकेश जी आले आहेत. त्यावर लगेचच आता अंजली धावत बाहेर येते आणि तेवढ्यात राकेश अंजलीसमोर गुडघ्यावर बसून हात जोडून माफी मागत असतो. तो म्हणत असतो, राणी सरकार, राणी सरकार, मला माफ करा. त्यावर अंजली म्हणत असते, सर्वात आधी तुम्ही मला राणी सरकार म्हणू नका, कारण तुम्ही मला फसवलंय. मी तुमच्यावर इतका विश्वास ठेवला होता आणि तुम्ही माझा विश्वासघात केला. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, जे काही झालंय त्याला मी एकटा कारणीभूत नाही आहे. त्यावर लगेचच आता थेट अंजली म्हणत असते, म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आहे? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, काही गोष्टी अशा आहेत ना ज्या तुम्हाला मी आत्ताच्या आत्ता इथे नाही सांगू शकत. त्यावर अंजली म्हणत असते, तुम्ही मला आता इथे काय सांगणार आणि काही नाही सांगणार हे ऐकायला मी इथे आले नाहीये, तर मी तुम्हाला ठणकावून सांगायला आली आहे. पुन्हा आमच्या या घराबाहेर कधीच दिसू नका, हेच तुमच्यासाठी चांगलं राहील. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, तुमच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. मी तुम्हाला सोडून आणि तुमच्या विचारांशिवाय राहूच शकत नाही. त्यावर आता अंजली म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? एक तर माझा विश्वासघात करून पुन्हा माझ्याशी लगट करण्याचा प्रयत्न करताय. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, आधी तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच मी तुमचा विश्वासघात केलेला नाही आहे. जे काही झालेलं आहे आणि जे काही तुमच्या कानापर्यंत आलेलं आहे तो सगळा माझ्या विरोधातला एक डाव आहे. त्यावर लगेचच आता अंजली थोडी इमोशनल होत म्हणत असते, म्हणजे मला काही समजावून सांगणार आहात का तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार, मी तुमच्यासमोर गुडघ्यावर बसून हात जोडून म्हणत आहे, जे काही घडलंय त्याला कारणीभूत एकच व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणजे ईश्वरी. ईश्वरीने मला हे सगळं करायला भाग पाडलं. आता ईश्वरीच्या विरोधात राकेश बोलत असतो. हे ऐकून अंजली म्हणत असते, तुम्ही ईश्वरीच्या विरोधात बोलताय हे लक्षात ठेवा. आणि ईश्वरी आता चिंटूची बायको आहे आणि चिंटूच्या बायकोच्या विरोधात मी काहीही ऐकून घेऊ शकत नाही. त्यावर आता हा राकेश इमोशनल होत म्हणत असतो, हरकत नाही राणे सरकार, मग समजू शकतो तुम्ही तुमच्या भावाच्या विरोधात किंवा त्याच्या बायकोच्या विरोधात काय ऐकू शकत नाही, पण त्याने काय सत्य बदलणार आहे का? ईश्वरी या मुळात अर्णववर प्रेम करत नाहीत, त्यांचं आणि अर्णवचं कधीच जमणार नाही, कारण ही दोघं एक विरुद्ध टोकं आहेत. तेवढ्यात अंजली काही बोलणार तेवढ्यात मागून थेट अर्णव बाहेर येतो आणि अर्णवने या राकेशला पाहिलेलं असतं आणि लगेचच आता अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा, तुझी एवढी हिंमत, एवढं सगळं होऊनही तू थोबाड घेऊन पुन्हा इथे आलास. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, चिंटू चिंटू तुला काय करायचं ते कर, मी इथेच बसणार. त्यावर आता अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा, चिंटू बोलण्याचा अधिकार फक्त आणि फक्त माझ्या ताईला आहे, तुझ्यासारख्या नरसाळ्याला नाही, तुझ्यासारख्या विश्वासघाताला नाही, तुझ्यासारख्या गंधाराला नाही. त्यावर आता अर्णव असं म्हणत राकेश म्हणत असतो, बरं बरं अर्णव, एक काम कर, तुला काय वाटतं, तू जिच्याशी लग्न केलं आहेस ती खरंच गद्दार नाहीये? सांग मला, तुला काय वाटतंय, ईश्वरी तुझ्यावर प्रेम करते? अरे ईश्वरीचं खरं प्रेम माझ्यावर आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली म्हणत असते, राकेश काय बोलताय तुम्ही हे? त्यावर आता राकेश म्हणत असतो, काय ना राणी सरकार, हवं तर तुम्ही ईश्वरीला विचारू शकता, ती एकतर्फी प्रेम करते माझ्यावर आणि तीच माझ्या मागे लागली. हवं तर तुम्ही तिच्या वडिलांना विचारू शकता, माझ्याशी लग्न करण्यासाठी तिने तिच्या वडिलांकडे हट्ट केला आणि शेवटी तिच्या वडिलांनी माझं लग्न तुमच्याशी झालेलं असतानाही आमच्या लग्नाला परमिशन दिली. हवं तर तुम्ही ईश्वरीला विचारू शकता. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई हा नालायक माणूस खोटं बोलतोय, असं काहीच नाहीये. ईश्वरीच्या मनात या माणसाबद्दल फक्त एक आदर होता, का तर हा सगळ्यांसमोर आम्ही काहीतरी मोठं काम करतोय असं चित्र निर्माण करायचा, त्यामुळे बाकी काही नाही. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव काय खरं काय खोटं मला काहीच कळत नाहीये. त्यावर आता अंजलीला अर्णव म्हणत असतो, ताई आत्ताच्या आता तू आत जा, आणि अशातच आता अंजली म्हणत असते, अर्णव काय करणार आहेस तू? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, ताई बोललो ना तुला आत जा. आणि लगेचच आता जबरदस्ती अर्णवने अंजलीला आत पाठवलेलं असतं आणि त्यानंतर त्याने आपला मोर्चा या राकेशकडे वळवलेला असतो. अर्णव लगेचच राकेशची कॉलर धरतो, त्याला उठवतो आणि म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता चालता पड, नाहीतर इथल्या इथे तुझे तुकडे करीन मी. त्यावर राकेश म्हणत असतो, ए चिंटू, तुला काय मी चिंटू पिंटू वाटलो का तुझ्या धमक्यांना घाबरायला? आणि लक्षात ठेव, नाव तुझं चिंटू आहे, तू चिंटूसारखं वाग, मी नाही वागू शकत. आणि लक्षात ठेव, बॉडी बनवली असेल जिममध्ये जाऊन, पण मीही खाता पिता घरूनच आलो आहे. मीही तुला बरोबरची टक्कर देऊ शकतो, पण फक्त लहान आहेस हाच विचार करत कधी तुझ्यावर हात नाही उचलला मी. पण याचा अर्थ हात उचलणार नाही अशी गोष्ट नाही आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, अरे वा, म्हणजे आपल्या दोघांमध्ये फाईट झाली तर लोक बोलणार नाहीत ना की लहान मुलाने मोठ्याला का मारलं? त्यावर आता अर्णवला थेट राकेश म्हणत असतो, बघूया ना कोण काय बोलतंय. आणि लगेचच आता मागचा पुढचा विचार न करता अर्णवने राकेशला तूड तूड तुडवायला सुरुवात केलेली असते. तिथे असलेले ते सिक्युरिटी गार्ड अर्णवला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्णवने काही केल्या न थांबता आता राकेशला इतकं चोपलेलं असतं, इतकं चोपलेलं असतं की आता राकेशला नीट उठता येत नसतं आणि बसता येत नसतं. अशातच आता वरून अंजली हे सगळं पाहते आणि ते धावत खाली येते. ते म्हणत असते, चिंटू थांब, चिंटू असं करू नकोस तू. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, बघ तुझी बहीण अजूनही माझ्यावर जीवापाड प्रेम करते. तुझ्या बहिणीचा संसार सुखाचा व्हावा असं जर तुला वाटत असेल ना तर आत्ताच्या आत्ता माझी माफी माग. त्यावर अर्णव म्हणत असतो, माय फूट, आणि तुझी माफी कधीच मागणार नाही. तुझ्यासारख्या नालायक माणसाला मी आता पोलिसातच देणार आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, काय काय गुन्हा माझ्यावर तू लादणार आहेस? त्यावर अर्णव म्हणत असतो, आत्तापर्यंत माझ्याकडून ट्रस्टच्या नावाने तू किती वेळा पैसे उकळलेस ना त्याचा हिशोब आहे माझ्याकडे. त्यावर आता राकेश चांगलाच घाबरतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता तर राकेशची काय खरं नाही. कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला हा भाग कसा वाटला. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.